नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेच्या महा एपिसोडमध्ये आज काय घडलं हे आपण बघणार आहोत. कमळीचा डान्स बघून अनिकाच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. ऋषी, अन्नपूर्णा आणि राजन कौतुकाने बघत असतात. कमळीचा डान्स होतो आणि ती निंगी शेजारी जाते. ऋषी स्टेजवर जातो आणि म्हणतो, सगळ्यांचे डान्स उत्तम झाले, पण खेळाकडं खेळाच्या नजरेनेच बघितलं पाहिजे. अनिकाकडे बघत म्हणतो, पण ते आज नाही घडलं. तुमच्यासारखा मलाही धक्का बसला. मला जेव्हा कळलं की कमळी ड्रेसिंग रूममध्ये असताना कुणीतरी कडी लावून तिला अडकवण्याचा प्रयत्न केला. आता राजन आणि अन्नपूर्णा एकमेकाकडे बघायला लागतात. ऋषी म्हणतो, ती व्यक्ती कोण आहे अजूनही कळलं, पण ते आम्ही शोधूनच काढू. पण आज कमळीने जे काही करून दाखवलं त्यासाठी कमळीला सलाम. आपण रूममध्ये अडकून पडलो हे कळल्यानंतर तिने घाबरून न जाता साड्याला साड्या बांधल्या आणि खिडकीतून 2 मजले खाली उतरून इथे पोचली. कमळी, तुझ्या हिमतीला हँड्स ऑफ. कमळीचं धाडस बघून अन्नपूर्णाला खूप कौतुक वाटतं. आता ऋषी कमळीचं खूप कौतुक करत असतो, याचा अनिकाला खूप राग येतो आणि त्याबरोबर तिला रडूही येतं. ऋषी म्हणतो, कमळीसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. निंगी म्हणते, कमळी अगं अडकली होती तर मला सांगशील की नाही? कमळी म्हणते, खरं मी लई आवाज दिल्या, लई हाका मारल्या, पण कुणालाच आवाज येईना. मग काय, घेतलं महाराजांचं नाव आणि उतरलो गड एकदम फास्टात. ऋषी म्हणतो, सो आता ज्या क्षणाची तुम्ही वाट बघताय तो क्षण आलेला आहे. आता अनिका हसून बघायला लागते. ऋषी म्हणतो, मी प्रिन्सिपल सरांना रिक्वेस्ट करतो, त्यांनी अन्नपूर्णा मॅडम आणि राजन सरांना स्टेजवर घेऊन यावं आणि विनर अनाऊन्स करावा. आता तिघंही वर येतात. ऋषी म्हणतो, मॅम मी रनरअप अनाऊन्स करू? अन्नपूर्णा हसून म्हणते, शुअर. ऋषी म्हणतो, रनरअप आहे, एनी गेसेस? सगळेच ओरडायला लागतात, राणी राणी. आता अनिका मोठा तोरा दाखवते. तेवढ्यात ऋषी म्हणतो, अनिका महाजन. आता मात्र तिच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. अन्नपूर्णा ट्रॉफी घेते आणि म्हणते, अनिका ये. पण अनिकाला खूप रडायला येतं आणि ती रागाने निघून जाते. अन्नपूर्णा ट्रॉफी दुसरीकडे देऊन टाकते आणि ऋषीला म्हणते, विनर मी अनाऊन्स करू? ऋषी हसून म्हणतो, येस येस. अन्नपूर्णा म्हणते, आज बऱ्याच वर्षानंतर कॉलेजमध्ये मला असं बघायला ऐकायला मिळालं, त्याने खूप समाधान वाटलं. ही पिढी आपली संस्कृती, आपली कला आणि आपली परंपरा जोपासते हे बघून आज खूप आनंद झाला आणि तुम्ही सगळे त्या गोष्टीला साथ देताय याने खूप आनंद आहे. आज सगळ्यांनी खूप छान कला सादर केल्या, पण सगळ्यांचं मन जिंकून गेली ती एकच व्यक्ती आणि तीच आहे आजची विनर. कोण आहे ती? आता सगळेच ओरडायला लागतात, कमळी कमळी. अन्नपूर्णा म्हणते, बरोबर, कमळी निंगीला मिठी मारते आणि स्टेजवर येते. अन्नपूर्णा तिच्या हाताला पकडते आणि पुढे घेत म्हणते, काय गं, बरी आहेस ना? पाय दुखतायत? आता ती प्रेमाने कमळीची पप्पी घेते. हे सगळं कौतुकाने ऋषी बघत असतो. अन्नपूर्णा म्हणते, शाब्बास, आणि तिला ट्रॉफी देते. आता कमळीला खूप भरून येतं. कमळी आणि निंगी रस्त्याने चाललेले असतात. तेवढ्यात ऋषी जातो. कमळी म्हणते, सर, आबांशी बोलायचं होतं, जरा फोन करता का? आता ऋषी घाबरतो, त्याला काय उत्तर द्यावं तेच कळत नाही. निंगी म्हणते, सर लावताय ना फोन? ऋषी म्हणतो, अगं आबांकडं कुठे फोन आहे? निंगी म्हणते, बंड्याकडे आहे की, त्याच्या फोनवर लावा, मी नंबर सांगतो. ती आता नंबर सांगते. ऋषी मनात म्हणतो, जर फोन लावला तर कमळीला कळेल की आबा गेले. निंगी म्हणते, सर लावताय ना फोन? ऋषी म्हणतो, कमळी घड्याळ बघितलं का? अगं किती वाजले, आबा आता झोपले असतील. निंगी म्हणते, काय नाही हो सर, नसतील झोपले, लावा लावा फोन लावा. पण कमळी बघते की ऋषीची अजिबात इच्छा नाही. ती म्हणते, सर बरोबर बोलताय तुम्ही, राहू द्या, आबा झोपले असतील, तुम्ही जावा आणि झोपा, शिस्तात जावा. ऋषी म्हणतो बाय. ती बाय करते आणि निघून जाते. त्या दोघी निघून जातात. ऋषी त्यांच्याकडे बघत राहतो आणि मनात म्हणतो, वाचलो. आबा गेले हे कमळीला कळलं तर काय होणार याने भीती वाटते. अनिका रागाने चाललेली असते. तिच्या मैत्रिणी म्हणतात, अनिका अगं गाडी तिकडे आहे. अनिका म्हणते, शटाप, मला तुमचा आज खूप राग आला. तुम्हाला एवढंसं काम दिलं होतं ते पण तुमच्याच्याने झालं नाही. तुम्हाला दाखवायचे तुम्ही किती स्टुपिड आहात. एका मुलीला म्हणते, हे सगळं तुझ्यामुळे झालं. आज तुझा मी मर्डर केला ना तरी मला शांतता नाही मिळणार, कळलं? चला निघू इथून. तिची मैत्रीण दुसऱ्याला म्हणते, चला चला. निंगी कमळीला म्हणते, आज सरू काकी आणि आबा असते ना बघून टुंगच झाले असते. निंगी पोल टाकणार तेवढ्यात कमळी म्हणते, थांब थांब, अगं डोळे आहे की काय? हे बघ मुळा पायात घुसला असता मग. तुझ्यासारखे इथं लई येडे आहेत, कुणाला बी घुसल, बाजूला फेक. हे सगळं अनिका बघत असते. त्या दोघींना बघून तिला खूप राग येतो. निंगी म्हणते, गावाकडं अशी लई मुळं बघितली, जाऊ दे, आणि बाजूला फेकते. आता अनिकाला आठवतं ऋषी बोललेला, आजची रनरअप आहे अनिका महाजन. ती आता दात खाऊन म्हणते, I kill you गावछाप, I kill you today. ती आता निंगी आणि कमळीच्या अंगावर गाडी घालणार, तोच गाडीमध्ये खिळा शिरतो आणि तिचा ॲक्सिडेंट होतो. कमळी म्हणते, निंगे पळ पटकन. त्या गाडीचं दार उघडतात. कमळी म्हणते, अनिका, निंगे हिला लय लागलंय बघ. दोघी तिला बाहेर काढतात आणि बाजूला बसवतात. निंगी म्हणते, कमळे ही माकडीन लय आघावे, जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं. कमळी म्हणते, निंगे तू डोक्यावर पडलीस का? अगं तिला लय लागलंय बघ, जा आणि झाडापाला घेऊन ये. निंगी म्हणते, तू बी ना. ती पळत जाते आणि झाडाची पानं आणते. अनिकाच्या डोक्यातून रक्त येत असतं, ती तिला लावते.
निंगी म्हणते, कमळे, हिचं रक्त काय थांबाना बघ. कमळी म्हणते, माती घे माती. अनिका म्हणते, गावछाप, I kill you. मला मारण्याचा विचार आहे ना, काही पण लावायला लागल्या. आता ती खूप ओरडते आणि गाडीपर्यंत जाते. कमळी आणि निंगी म्हणतात, अनिका. निंगी म्हणते, कमळे सोड ना, मी म्हणलं होतं ही माकडीन काही चांगली नाही. अनिका आता गाडीत बसते आणि निघून जाते. ती आता घरी जाते. तिच्या डोक्याला पट्टी असते, पण तिची मात्र खूप तनतन चालू असते. रागिनी आणि कामिनी तिला समजवत असतात. तेवढ्यात राजन येतो आणि म्हणतो, अनिका तू बरी आहेस ना? ती म्हणते, डॅड एवढं पॅनिक व्हायची काही गरज नाही. तो म्हणतो, ह्यापुढे तुला गाडी नाही मिळणार, तुझ्यासाठी मी एक ड्रायव्हर ठेवतो. ती म्हणते, डॅड. ती आता बोलायला लागते. तेवढ्यात अन्नपूर्णा येते आणि म्हणते, तुझ्यासाठी दूध आणलं आहे, त्यामध्ये हळद टाकली, पिऊन घे, तुला बरं वाटेल. अनिका म्हणते, नाही, मला बाहेर जेवायला जायचं आहे. अन्नपूर्णा म्हणते, अजिबात नाही, हे आयुर्वेदिक आहे, हे पिऊन घे. रागिनी म्हणते, राजन तिला पैसे दे. आणि म्हणते, मॉम तिला बाहेर खायला जायचं, जाऊ द्या. अन्नपूर्णा म्हणते, अजिबात नाही. आता वाद सुरू होतो. राजन पैसे देणार, तेवढ्यात अन्नपूर्णा म्हणते, दे दे तिला पैसेच काय, क्रेडिट कार्ड, पैशाने भरलेले बॅग सगळं दे. ही मुलगी आधीच वाया गेली आणि राजन तुम्ही अजून तिला वाया घालवताय. आणि अनिका तू विसरू नको, तू महाजन नाव लावतेस, त्या नावाचा तरी आदर ठेव. आम्हाला समाजामध्ये एक मान आहे. रागिनी आणि कामिनी तुम्ही तिला नसतं लाडवून ठेवलं आहे. राजन चल माझ्यासोबत, मला बोलायचं आहे तुझ्याशी. ती गेल्यानंतर अनिका तिला मागून उशी फेकून मारते. कामिनी म्हणते, ती आता काय बोलली, तू महाजन आहेस म्हणजे तुझा हक्क तुला मिळायलाच पाहिजे आणि ह्याजी तुला मिळवून देणार. दुसऱ्या दिवशी निंगी पळतच रूममध्ये येते. तेव्हा कमळी इस्त्री करत असते. निंगी म्हणते, कमळे बाहेर सगळं हॉस्टेल गोळा झालंय, चल ना पटकन. कमळी म्हणते, निंगे गरम पाणी ये, अंगावर सांडल आणि जरा काम करत जा, नुसती इकडे तिकडे फिरतीया. निंगी म्हणते, तू असं नाही ऐकणार. ती कमळीला उचलते आणि बाहेर घेऊन जाते. काही पोरीला विचारते, काय करताय? ते म्हणतात, आम्ही चाललो लोणावळ्याला, यायचं का तुम्हाला? निंगी म्हणते, कमळे चल की गं जाऊया. कमळी म्हणते, तुझं काही पण. आता दुसऱ्या मुलीकडे जातात. निंगी विचारते, काय करताय? ते म्हणतात, अगं आम्ही मॉलला आणि तिथून पिक्चरला जाणार, तुम्ही येणार आहेस का? निंगी म्हणते, कमळे चल की गं जाऊया, त्या बघ ना आपल्याला कसे विचारत्यात. कमळी म्हणते, निंगे तू पण कुणी विचारलं की चालली तोंडवर करून. निंगी म्हणते, कमळे इकडं नाही तिकडं नाही, इथं आल्यापासनं आपण कुठं बी गेलो नाही. आपल्या गावाकडं आपण किती फिरायचो, तिथं काय काय होतं शिकायला, इथं आल्यापासनं तू कुठं बी येत नाही. कमळी रूममध्ये जाते आणि एक रुमाल काढते, पैसे मोजत असते आणि म्हणते, निंगे बघ किती कमी आहेत पैसे. निंगे म्हणते, अगं कशाला लागतोय पैसा, चल आपण तसंच फिरू. ते आता रिक्षावाल्याकडे जातात आणि म्हणतात, दादा इथं मॉल कुठं आहे?
आणि तिथपर्यंत जायला किती पैसे लागणार? रिक्षावाला म्हणतो, मीटर चालू करतो, जेवढे पडतील तेवढे द्या. निंगी म्हणते, नाही नाही, आमच्याकडे 80 रुपये, जोपर्यंत 80 रुपयात जाऊ तिथपर्यंत रिक्षा थांबवा. दोघी रिक्षात बसतात आणि मस्त मजा घेत असतात. अयो, केवढी बिल्डिंग आहे. तेवढ्यात कमळीचं लक्ष मीटरकडे जातं. ती ती निंगे, बघ बघ, 80 रुपये झाले. आता दोघी पण ओरडायला लागतात, दादा दादा थांबा. निंगी म्हणते, दादा मॉल किती लांब आहे? तर ते बघा समोरच आहे. पण दोघीजणी आतमध्ये जायला घाबरत असतात. कमळी म्हणते, निंगे आज जायला लय पैसे असतील. तेवढ्यात एकजण येत असते. निंगी आपल्या तुटक्या मुटक्या इंग्लिशमध्ये तिला विचारते, आज जायला किती पैसे? ती म्हणते, काहीच नाही, फुकट आहे. आता दोघी पण आत जातात आणि सगळ्या गोष्टीची खूप मजा घेत असतात. तिथेच अनिका आणि तिच्या मैत्रिणी शॉपिंग करत असतात आणि त्या गोड गोड बोलून अनिकाला खूप चुना लावतात. जाता जाता त्यांचं लक्ष या दोघींवर पडतं. आता अनिका चांगलीच भडकते. ते म्हणतात, अनिका सोड ना त्यांना, हे बघ पुन्हा तुझा मूड खराब होणार आणि त्या तुझी वाट लावणार. आता कमळी आणि निंगी वॉच बघत असतात. अनिकाच्या मैत्रिणी म्हणतात, अनिका ते बघ, तुझे वॉच बघितलं ते ते बघतात. अनिका म्हणते, गावछाप कुठल्या, यांची लायकी आहे का इथे पोछा मारायची पण. त्याच मॉलबाहेर ऋषी पडतो. त्याची वहिनी, भाची आणि साहेबा दिसतात. ऋषीची वहिनी म्हणते, अरे हिला निबंध सांगितला होता मॉलमधील एक दिवस. ऋषी म्हणतो, ठीक आहे तुम्ही फिरा, मी तुम्हाला पिकअप करतो. आता साहेबा आणि ऋषीची भाची सगळीकडे फिरत असतात. कमळी म्हणते, निंगे हे बघ गॉगल, आपण इथून गॉगल घेऊ आणि गणपतीत गावाकडे जाऊ आणि धमाल करू. निंगे म्हणते, नादच खुळा. आता गॉगल घालतात आणि खूप हसतात. तेवढ्यात कमळी गॉगलची किंमत बघते आणि म्हणते, 20,000? गावाकडे एक महिना काम केलं तर 20,000 मिळतात. निंगे चल चल. निंगी म्हणते, काय झालं गं? ती म्हणते, अगं गॉगलची किंमत 20,000 आहे. निंगी म्हणते, बाया गं. आता दोघी पण जिथे मेकअप प्रॉडक्ट असतात तिथे जातात. लिपस्टिक बघून कमळी म्हणते, बाई गं 1,500 रुपये. निंगी म्हणते, लोकं तर खुळेच आहे. अनिका तिच्या मैत्रिणीला म्हणते, जा आता, आता हिचा संडे लास्ट डे करते. तिची मैत्रीण जाते, एक लिपस्टिक उचलते आणि हळूच कमळीच्या बॅगमध्ये घालते. कमळी त्या बाहेर पडायला लागतात. तेवढ्यात वाजायला सुरुवात होते. एकजण पळत येते आणि म्हणते, मॅम तुमचं बिलिंग राहिलं आहे का? कमळी म्हणते, नाही, आम्ही तर काय बी घेतलं नाही. ती म्हणते, असं नाही होणार. कमळी म्हणते, आम्ही खोटं बोलतोय व्हय? तेवढ्यात एकजण येतो आणि म्हणतो, मॅम तुमचं बिलिंग राहिलं आहे का? निंगी म्हणते, एकदा सांगितलं ना नाही म्हणून, कळत नाही व्हय? तो त्यांची बॅग चेक करा. कमळी म्हणते, निंगे दे बॅग, कर नाही त्याला डर कशाला. ती निंगीची बॅग चेक करते, त्यामध्ये काहीच निघत नाही. निंगी म्हणते, बघितलं, आम्ही गरीब आहे म्हणून काही आळ घ्यायचं वय. ती आता कमळीची बॅग मागते आणि चेक करते, त्यामध्ये लिपस्टिक निघते. ती म्हणते, सर ही आपलीच लिपस्टिक आहे. तुम्हाला काय वाटतं, आता नेहमीप्रमाणे दोघींना साहेबा वाचवणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.